बघा, आता आमचे साऊंड सिस्टीम दादा यांना माहित असेल की दात माझे कुठले बघायचे, एवढं सोपं नाही. हे कुठलेच कसे हे दात एका घासतात, एवढं सोपं नाही ते. पण आता मला त्या गोष्टीत छंद आहे म्हणून हे तर मी बंद करू शकत नाही. आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि साधू संतांच्या आशीर्वादाने एक महाराष्ट्रामधला एक वेगळा कार्यक्रम आणि म्हणून या ठिकाणी वा वा आणि तो आवाज कमी आहे.
ऐसे जाना
हॅलो हॅलो.
जे देई उदास, भक्त ऐसे जाना जे देई उदास.
भक्त ऐसे जाना दे देही उदास, भक्त ऐसे जाना दे देही उदास.
भक्त ऐसे जाना जे देई उदास, भक्त ऐसे जाना जे देई उदास.
भक्त ऐसे जाना देही उदास, भक्त ऐसे जाना देही उदास.
गेले आशा पास निवारुनी, महाराज निवारुनी. विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा, विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
अय तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय, तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय.
तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साह्य, तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साह्य.
घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे. विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, झाला
नावडे जनधन, आवडे जनधन माता, नावडे जनधन, नावडे जनधन माता पिता, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, झाला नारायण.
काही चुकतं का माझं? चुकतं काही तबल्यामध्ये सांगा, तबल्यामध्ये या वाद्यामध्ये काही चुकत असं सांगा, कारण ही एक दुर्मिळ कला आहे. आणि म्हणून आता एवढे मंडळी जमलेत, मला सांगा आता प्रत्येकाने जर दहा हजार रुपये केले तर मला वाटतं वीस हजार रुपये बक्षीस मिळून सहज दिले. प्रत्येकाने दहा हजार रुपये जर दिले, दहा हजार रुपये समजा, जास्त नाही, परंतु आजी माया आता हे.